पहिली तर इथं सोय आता झाली, जी नदी पट्ट्याची घर आहे ती त्यांच्या जनावरांची काय सोय नाही. काय त्यांनी काय केलं, सगळं वर नंतर गेलीच गेली, मग त्यांच्या रानाची राहायची सोय गेली याची. 2 दिवस आम्ही झोपलो नाही. इथनं जायचं, सगळं सामान काढायचं, मंदिरात जाऊन झोपायचं. दुसरीकडे कुठं सोय नव्हती. जेवढ्या आता पांढरळे गावातले जेवढे आहे त्यांनी आम्हाला मदत केली भरपूर, खायची प्यायची सोय केली. आणि जेवढे आता लहान लेकरं, आता आमची 2 दिवस लहान लेकरं वस्ती राहिली पावंडळ तिथं तिथं ठेवली. आता हे चाललंय, पाणी कमी झालं, चाललंय आमचा पसारा गोळा करायला. जसं तर गोळा खाली जाईल तसं होतं. आता काय करता येत नाही. हां, आम्हाला 8 दिवस तर अजून काय करता येत नाही.
व्यवसाय म्हणून काय करता?
तर सगळं घर घर पाण्यात आहे, सगळं काही सुद्धा राहिलं नाही आमचं. बॅलर ही सगळं पाण्यात गेलं. तर आता आम्हाला परपंचच नाही म्हणल्यावर नाही, काही सगळं वाईट गेले नाही. भांडी सुद्धा आमची तशीच गेले, ती काहीच नाही. घर काही इथून दिसतंय समोरनं, पण घर तिरकं दिसतंय सगळं, काहीच राहिलेलं नाही. नुसतं पाणीच आहे त्याच्यात घरात. अजून बी पाणी येतं. आता लोकांच्यातच जेवण करता, माणसं देते ती सगळी, जेवते ती, देते ती, खाता सगळं सगळं काही सुद्धा राहिलेलं नाही. पडन म्हणून सगळं काहीच नाही, म्हणजे काहीच नाही त्याच्यात राहिलं. सगळं जनावर सुद्धा आम्ही तिकडे, चार माणसं जनावर सगळी, सासू सासरं तिकडंच होत आम्ही. सासू सासऱ्याला बी चलायला येत नाही, काय नाही एवढं.
आहोत. रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सुहास पाटील आता या रिधोर या ठिकाणी पोचलेले आहेत आणि काय नेमकी परिस्थिती आहे त्याची पाहणी करतायत. आणि आत्ता आपल्यासोबत काही महिला आहेत, पण त्यापूर्वी काल जसं आपण दारफळची परिस्थिती पाहिली होती की सीना नदीचा काठ जो आहे तो साधारणपणे 2 किलोमीटर लांब असताना देखील दारफळमध्ये पाणी शिरलेलं होतं आणि तशीच आत्ता इथली सुद्धा परिस्थिती आहे रिधोऱ्यातली. कुर्डवाडी आणि बार्शी या मार्गावरील हे रिधोरं छोटंसं गाव आहे आणि सीना नदीच्या या तडाख्यात हे सगळे जे आहेत, ह्या एरिया जो आहे तो या ठिकाणी सापडलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं मालमत्तेचं किंवा संसारोपयोगी ज्या वस्तू आहेत त्याचं प्रचंड नुकसान झालं असलं तरी मनुष्य जीवितहानी झाली नाही. मात्र त्यासाठी जो संघर्ष त्यांना करावा लागला हा पूर आल्यानंतर, त्या संघर्ष कसा होता ते आपण आता आपल्यासोबत काही महिला असणार आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कशी परिस्थिती पुरामुळे काय काय निर्माण झाली होती?
पुरामुळं आम्ही हाय असं अंगाच्या कपड्यासोबत बाहेर निघलो. आमची 2 लेकरं ही घेऊन, हा काही सुद्धा घरातलं घेतलं नाही, सगळं भिजलं आमचं घरातलं. हा काही सुद्धा घेता आलं नाही घरातलं. आम्ही हाय असं बाहेर निघलो आणि तिकडं शाळेवर जाऊन राहिलो. आता असंच पाहुण्या रावळ्यांनी आणून दिलंय जेवण, हे केलंय. गावातल्यांनी पण दिलं, गावातल्यांनी पण मदत केली आणि आमच्या ह्यांच्या वडशिंगवरून ही जेवण आणलं.
बरं, आता तुम्ही घरात होता, हे पुराचं पाणी आलं होतं, मग घरातल्या काय वस्तू ज्या आहेत त्याचं किती नुकसान झालंय असं वाटतंय तुम्हाला?
घरात सगळंच भिजलंय, काहीच राहिलं नाही. पीठ मिठा सगळं सगळं भिजलंय, काहीच घरात राहिलं नाही. हा, हा, काहीच राहिलं नाही.
बरं, तुमचं नाव काय?
माझं सुप्रिया गायकवाड.
सुप्रिया गायकवाड. तुम्ही काय सांगाल मावशी, आता वय, आता खरं तर विचारायला नसते महिलांना वय, पण तुमचं वय किती आहे आता साधारणपणे?
किती आहे मला काय शिकलेली नाही.
म्हणजे साधारणपणे 70 75 वय, 60 65?
60 60.
60 वर्षाच्या या म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही असा कधी पूर पाहिला होता?
कधीच नाही. जसं लग्न झालं असं कधीच आलेला नाही. मालक सुद्धा म्हणतात आम्हाला कळतं असं नाही कधीच पूर आला नाही. हा, पहिलीच वेळ.
बरं, मग आता ही सगळी गावकरी वगैरे मदत करतायत तुम्हाला, परंतु सगळं ही जी जीवनावश्यक वस्तू आहे त्या घरात प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सरकारला काय मागायचं झालं तर काय मागणार तुम्ही?
काय आता घरातले नुकसानी झाले तेच भरून द्यायचं, काय मागायचं आम्हाला?
अपेक्षा नाही बघा, जेवढं नुकसानी झाली तेवढ्या अपेक्षा आम्हाला, बाकी काय सुद्धा नको त्यांचं आम्हाला. आम्हाला बघा शेती नाही बाळा, नुसतं कष्ट करून खातोय आम्ही, दुसरं काय सुद्धा नाही. आणि पाऊस असं असं आठवड्यात 4 दिवस काम करायचं आणि 4 दिवस घरी राहायचं, मग कसं भागवायचं आम्ही तरी? आणि त्यातनं असं आलं हाय अशा अंगाच्या कपड्याच्या बाहेर निघलो आम्ही, पूर्णपणे भिजले असले सगळं, काळ्या तिखटापासून लाल चटणीपासून सगळं ज्वारी गव्हापासून पूर्ण भिजले, काही सुद्धा नाही. जनावर सुद्धा आमच्या आम्ही कुठे लोकांच्या गावाला नेऊन टाकले, ते काही विलाजच नाही. हा, काही सुद्धा नाही. आम्ही हाय असं कपड्याचे आता बाहेर लोकांनी सहकार्य केले तीच आम्ही खातोय आता सध्या सुद्धा. आमच्या गावातली लोक सगळी सहकार्य करते आम्हाला, ती आम्ही आता खातोय बघा सध्या तर.
गेली 4-5 दिवस झालं ही इथली परिस्थिती आहे आणि हे ज्या महिला आहेत त्या मोलमजुरी करून खाणाऱ्या आहेत आणि गेल्या 2-3 महिन्यापासून जो पावसाचा संततधार सुरू होती त्यामुळे एकतर मजुरी मिळत नव्हती आणि तशातच आता ह्या पूर परिस्थितीमुळं सगळं घराचं नुकसान झालं, मालमत्तेचं नुकसान झालं, जीवनावश्यक तेल मीठ पीठपासून सगळ्याचं नुकसान झालं. आता सरकार मायबापाकडे मागणी एवढीच आहे की आता जी नुकसान भरपाई द्यायची असेल तर ती तातडीनं द्यावं की जेणेकरून या मोलमजुरी करणाऱ्या मावश्या ज्या आहेत, महिला ज्या आहेत त्यांचा प्रपंच सुराला लागेल. कारण ह्या पूर परिस्थितीमुळं जे नुकसान झालं आहे ते अतोनात आहे, ते कधी न भरून येणारं नुकसान आहे. आणि अशातच आता ह्या महिला आयुष्यासाठी पुढं संघर्ष निश्चितपणानं करतील, पण शासनानं मात्र त्वरित दखल घेऊन जी काय मदत आहे ते तात्काळ जाहीर करावी आणि तशा पद्धतीनं मदतसुद्धा शासनानं लवकरात लवकर द्यावी. आता आपल्यासोबत रयत क्रांतीचे सुहास पाटील असणार आहेत, गावातले काही ग्रामस्थ पण असणार आहेत, त्यांच्याबरोबरही आपण चर्चा करणार आहोत, संवाद करणार आहोत. सुहास पाटील सर आपल्यासोबत असणार आहेत. सर, ही आता परिस्थिती रिधोऱ्यातली आपण आल्यापासून पाहतोय. आता हे जे नागरिक होते ते जागोजागी थांबलेले होते, आशा आहेत, अपेक्षा आहेत आणि हा काल 3-4 दिवस झालं संघर्ष त्यांच्या वाट्याला आला आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सरकारकडे किंवा तुमच्या वरिष्ठांकडे काय मागणी करायचं असेल तर तुम्ही काय मागणी करणार आणि ही परिस्थिती पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
मी रिधोरे गावात आल्यानंतर बघितलं की गेल्या 100 वर्षात एवढी पर्जन्यवृष्टी झाली नव्हती, त्याच्यापेक्षा अधिकची पाऊस झाल्यामुळं आज रिधोरा गाव जवळजवळ 70% पाण्याखाली गेलेल्याचं बघितलं. मी प्रत्यक्ष बघितलं, काही कुटुंबांच्या घरापर्यंत आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस सगळ्या कुटुंबांची घरं सुद्धा पाण्याखाली होते. असं असताना आज मी शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर या गावातील नव्हे आपल्या madha तालुक्यातील असतील किंवा महाराष्ट्रातील जे जी गावं अतिवृष्टीने जे गांजलेले आहेत त्या गावातले सरसकट सगळ्यांचे पंचनामे करावेत आणि शासनाने लवकरात लवकर आज यांना या पूरग्रस्तांना मदत मिळण्यासाठी प्रयत्न करावा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याच अनुषंगाने मी आणखी जेवढ्या या महाराष्ट्रातील ज्या सामाजिक संस्था आणि संघटना काम करतात की ती प्रत्येकजण समाजाची एक बांधिलकी म्हणून काम केलेले आहे, अशा सगळ्या संस्थांच्या संघटनांना त्यांच्या पदाधिकाऱ्यांना मी आवाहन करेन की आपण प्रत्यक्ष इथं येऊन बघा की सगळ्यांचे प्रपंच हे उघड्यावर आलेले आहेत. त्यांना सुद्धा आपल्या सर्वांचा मिळून एक मदतीचा हात म्हणून देऊ आणि प्रपंचाला जे लागल, शेवटी ही माणसं 15 दिवसांनी पूर ओसरणार आहे आणि 15 दिवसांनी आपापल्या रोजीरोटीला लागतील. पण आज 15 दिवस ज्या अतिवृष्टीने त्यांच्यावर जो आलेला प्रसंग आहे तो बाहेर घालवण्यासाठी संघटनांनी सुद्धा इथं येऊन त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करण्याचं आव्हान मी करीत आहे. आणि त्याच अनुषंगाने तमाम महाराष्ट्रातील रयत क्रांती संघटनेच्या वतीने सुद्धा आमच्या राज्याचे या राज्याचे माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत साहेबांच्या माध्यमातून आम्हीही एक मदतीचा हात म्हणून या सगळ्या पूरग्रस्त गावांना भेटी देऊ, तिथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊ आणि खरंच ज्यांना गरज आहे त्यांना सुद्धा आम्ही येत्या 3 दिवसात त्यांना मदत आमच्या माध्यमातून नक्कीच देणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आपणही महाराष्ट्रातील सर्व जे संघटनेचे पदाधिकारी आहेत, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आहेत, यांनी सुद्धा या पूरग्रस्त लोकांना मदतीचा हात देण्यासाठी सगळ्यांनी पुढे यावं, मी एवढंच आवाहन करेन.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडलाय की शासनाची मदत येईल किंवा त्याला विलंबही लागू शकतो, पण ज्या संघटना आहेत त्या संघटनांनी आता मदतीचा हात पुढं त्या ठिकाणी घ्यावा. आपल्या समोर आता काय ग्रामस्थ नागरिक असणार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया या पुराच्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल आता ही पुराची परिस्थिती अशी आहे?
पुराची परिस्थिती तुम्ही बघितलेली आहे. तुम्ही आज 2 दिवस झाले चॅनलवाली पूर दाखवते, ती गाव दाखवते. ह्याच्यानंतर जे आमचा संसार, आम्ही शेतीवाली माणसं आहे, आमची पूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे. आमचं सरकारकडे एवढंच म्हणणं आहे की गावातलं आम्ही जेवढं होतं तेवढं आम्ही लोकांना सहकार्य करतोय, अजूनही करणार आहे, आमचीच लोक आहेत ती, आम्ही अजून घर उभा करू, पण आमचे जे शेतीचं अतोनात नुकसान झालंय हे सरकारला आमच्या शेतकऱ्याच्या वतीने एवढीच मान्यता आहे की 100% आमच्या शेतीचं नुकसान झालंय. लोकांनी दिलेली मदत ही किती दिवस पुरती तात्पुरती असते, पण जेव्हा आमची शेती सगळी संपते त्या टायमाला आमचा सगळा शेतकरी देशोधडी लागला. सरकारला एवढीच मान्यता आहे की ओला दुष्काळ जाहीर करून शेतीचे पंचनामे न करता सरसंगट सगळ्या शेतकऱ्यांना जर भरीव मदत मिळाली तर हा नदीकाठचा पट्टा सगळा उभा राहील, नाहीतर पूर्ण 100% घरं तर गेलीत आणि ज्या शेतीच्या जीवावर जे आम्ही जगतोय ती बी शेती गेली. त्याच्यासाठी आम्हाला शासनाला एवढं आवाहन करायचे की 100% हे शेतीचं सरसकट मदत मिळली पाहिजे.
तुम्ही काय सांगाल आजोबा, आता इतके वर्ष झाले पण असा पूर पाहिला होता?
नाही, पहिलीच वेळ आहे.
मग आता काय सरकारकडे काय मागणी असणार आहे आता?
काय मागणी आता आमची तर ही बांधकाम वाळू खाली केली तिकडे, ती बी वाळू गेली. हा, बॅलर गेलं इथनं 2000 लिटरचं.
हे बांधकाम यांचं सुरू होतं आणि अशात पूर आला आणि वाळू आता आपल्याला माहित आहे. काय काय सांगाल आता?
मी गोडगे मेजर बोलतोय रुद्राहून. आता सध्या पुराची परिस्थिती जास्त आहे. आमच्या घरामध्ये पाणी आले आहे आणि सगळे आहे ते आमचे पाहुणे आहे सगळे. हे मामाचे घर आहे, हे मामाचं घर आहे, स्वतः आमचं एक घर तिकडं आहे. कमरात काल पाणी होतं. तर सरकारने आम्हाला मदत काहीतरी द्यावी पाहिजे. बाकी सरसकट काहीतरी मदत दिली पाहिजे आम्हाला. बाकी एवढंच माझं.
तुम्ही बोला, सांगा काय रिधोरेचं ग्रामस्थ म्हणून काय आता ही सगळी पूर परिस्थिती, शेकडो घरामध्ये पाणी गेलंय, शेकडो नागरिकांचं नुकसान झालंय, कसं बघताय आता याच्याकडे?
आजची ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे तर या परिस्थितीला मुख्य कारण म्हणजे कोळगाव धरणाचं पाणी जे सोडलं जातं त्याची म्हणजे त्यांच्याकडे नियोजन नाही आहे, हे पहिलं मेन कारण. त्यानंतर दुसरं कारण असं आहे, जी रेल्वे आमच्या गावाच्या खालच्या बाजूने जी गेलेली आहे त्याचा भराव दोन्हीकडं जास्तीचा आहे आणि पाण्याचा जो फ्लो आहे त्या भरावामुळे तटला गेला आणि त्या फ्लोमुळं एवढं म्हणजे पाणी पसरलं गेलं की अक्षरशः नदीच्या मुख्य प्रवाहापासून 2-2 किलोमीटर अंतरापर्यंत पाणी पसरलं. मी एक स्वतः शासकीय कर्मचारी आहे. गेली 2 दिवस मी सुद्धा लोकांच्या मदतीला धावून आहे. ज्याची ज्याची गंजी म्हणा, जनावरं म्हणा किंवा धान्य, गहू, ज्वारी असं बरंचसं घरातलं जे काय संसारिक साहित्य असतं हे सगळं आम्ही आमच्या म्हणजे माझे मित्र म्हणा, गावातली सगळी अशी आम्ही मुलं सगळ्यांनी मिळून ते काढण्याचा आम्ही अतोनात प्रयत्न केला. आमच्या जिल्हा परिषद शाळेचं साहित्य काढलं, अंगणवाडीचं साहित्य काढलं, तरी परंतु आता नुकसान झालेलं झालेलंच आहे. पण शासनाला एक माझ्या म्हणजे आमच्या गावाच्या वतीनं आणि सर्व पूरग्रस्तांच्या वतीनं अशी विनंती करतो की सरसकट म्हणजे अक्षरशः गावातला कसलाही व्यक्ती राहू नये की सरसकट शासनानं भरीव मदत करावी आणि जेणेकरून एक आपलं काय आपण कर्तव्य रूप जसं म्हणजे पालन करते आहात त्या पालनकर्त्याची भूमिका आपण सक्षमपणे निभवावी, एवढीच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, त्याचनंतर माननीय उपमुख्यमंत्री आपले हे एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्वच महाराष्ट्र शासनाला एक विनंती करतो की सर्वच पूरग्रस्तांचं, आमच्या गावाचंच असं म्हणणार नाही मी, पण ह्या नदीकाठ, सीना नदीकाठ जेवढं जेवढं नुकसान झालेलं आहे सरसकट या गावाचे पंचनामे करायची सुद्धा काय आवश्यकता नाही. सरसकट विचार केला तर सगळ्यांचं समाधान होईल. कारण कोणाचं काय कोणाचं काय असं करीत बसलं तर या ठिकाणी म्हणजे नेमकं सापडणार नाही. आणि शेतीचा जर विचार केला तर शेतं अक्षरशः जागेवरच राहिलेलं नाही ते आता, कारण एवढं पाणी आलं याच्यामध्ये कोळगावचं धरण मोठं मेन म्हणजे खासापुरी धरण, चांदणीचा प्रकल्प, त्याच्यानंतर डुक्करवाडीचं धरण, अशा अनेक धरणातून सगळं पाणी या ठिकाणीच गोळा होतंय. आणि इथं एवढं पाण्याचा म्हणजे प्रवाह झाला की जेणेकरून शेती वाहून गेलेली आहे आणि ऊस आता या ठिकाणी आता तोडणीला ऊस आलेला आहे. इथं कोणाची केळीच्या बागा सगळ्या अगदी मुळासकट वाहून गेल्या त्या. त्याच्यानंतर डाळिंबीच्या बागा आहेत त्या, पपईच्या बागा आहेत त्या, त्याचबरोबर हे द्राक्षाच्या बागा आहेत त्या. ऊसाची शेती तर अक्षरशः अशी झाली की कारखान्याने आता आमच्या अवतीभोवती सगळं कारखान्याचं म्हणजे क्षेत्र आहे, पण या कारखान्याने त्वरित इतरांचा विचार कमी करून आमच्या या सीना नदीकाठच्या लोकांना ताबडतोब तोडणी द्यावी आणि जसं आमच्याकडं जेवढं त्यांना जास्तीत जास्त लक्ष देऊन आमचा ऊस कारखान्यापर्यंत कसा पोचल हे बघावं. कारण सध्या आता ऊस जमिनीत पाण्याच्या खाली राहिलाय का नाही हेच आम्हाला सांगता येणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाची विनंती अशी की गांभीर्यानं सरकारनं विचार करावा आणि सरसकट मदत करावी, एवढं बोलतो मी.
तर सध्या तरी आता दोन मुद्दे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. रेल्वेचा जो पूल आहे त्या पुलामुळं आणि दुसरा एक मुद्दा आहे की या सीना नदीतून जो फ्लो येतोय, जे धरणं आहेत वरच्या बाजूला, सीना कोळेगाव असेल किंवा जी बाकी धरणं आहेत, त्याचं नियोजन योग्यरित्या न केल्यामुळं हा पुराचा फटका बसतोय. आणि दोन महत्त्वाच्या मागण्या आहेत की सरसकट शासनानं आता मदत जाहीर करावी. काय सांगाल तुम्ही आता?
पहिली तर इथं सोय आता झाली, जी नदी पट्ट्याची घर आहे ती त्यांच्या जनावरांची काय सोय नाही. काय त्यांनी काय केलं, सगळं वर नंतर गेलीच गेली, मग त्यांच्या राहण्याची राहायची सोय गेली याची. 2 दिवस आम्ही झोपलो नाही. इथनं जायचं, सगळं सामान काढायचं, मंदिरात जाऊन झोपायचं. दुसरीकडे कुठं सोय नव्हती. जेवढ्या आता पांढरळे गावातले जेवढे आहे त्यांनी आम्हाला मदत केली भरपूर, खायची प्यायची सोय केली. आणि जेवढे आता लहान लेकरं, आता आमची 2 दिवस लहान लेकरं वस्ती राहिली पावंडळ तिथं तिथं ठेवली. आता हे चाललंय, पाणी कमी झालं, चाललंय आमचा पसारा गोळा करायला. जसं तर गोळा खाली जाईल तसं होतं. आता काय करता येत नाही. हां, आम्हाला 8 दिवस अजून काय करता येत नाही.
व्यवसाय म्हणून काय करता तुम्ही?
काय नाही, आपण मजुरीच करतो.
हे अश्रू जे आहेत ते अश्रू शासनाने हे जे अश्रू आहेत ते आता अश्रू शासनाने पुसण्याचं काम निश्चितपणानं लवकरात लवकर करावं. कारण आता जो युवक आहे तो बेरोजगार आहे, मजुरी करून कसं तरी चरितार्थ चालवण्याचा प्रयत्न करतो, पण अशातच आता निसर्गानं हा फटका दिला आहे, शासनानं मात्र फटका देऊन एवढं मात्र निश्चित आहे. काय सांगाल तुम्ही?
आमचं तर सगळं घर घर पाण्यात आहे, सगळं काही सुद्धा राहिलं नाही आमचं. बॅलर ही सगळं पाण्यात गेलं. तर आता आम्हाला परपंचच नाही म्हणल्यावर नाही, काही सगळं वाईट गेले नाही. भांडी सुद्धा आमची तशीच गेले, ती काहीच नाही. घर काही इथून दिसतंय समोरनं, पण घर तिरकं दिसतंय सगळं, काहीच राहिलेलं नाही. नुसतं पाणीच आहे त्याच्यात घरात, अजून बी पाणी येतं. आता लोकाच्यातच जेवण करतात, माणसं देते ती सगळी, जेवते ती, देते ती, खाताव सगळं सगळं काही सुद्धा राहिलेलं नाही.
पडन म्हणून सगळं काहीच नाही, म्हणजे काहीच नाही त्याच्यात राहिलं. सगळं जनावर सुद्धा आम्ही तिकडे चार माणसं जनावर सगळी सासू सासरं तिकडंच होत आम्ही. सासू सासऱ्याला बी चलायला येत नाही, काय नाही एवढं. सगळी वडीत बाहेर बाहेर काढला, सगळी निघलाव, काहीच राहिलेलं नाही आमचं. सगळं जागच्या जागीच आहे. उद्याचं कसं करायचं आता आम्हाला काय भ्या वाटतं आधीच. इथे इकडं पाणी येतं का कोणीकडे येतं तिकडे साप काहीच अजून लोकांची ह्यांची यांची सगळ्याची निघले ते आमचं अजून पाण्यातच आहे घर, बाहेर सुद्धा नाही अजून. आम्ही ते काहीच केलेलं नाही अजून, पाणीच आहे आमच्या घराला अजून सुद्धा. अजून हो का इथून तुम्ही बघा दिसतंय घर इथून कोपऱ्यावर सगळं पाण्यातच आहे.
ही व्यथा जी आहे, हे अश्रू जे आहेत, त्यासाठी शासनानं आता हे पुसण्यासाठी तातडीनं मदत करण्याची गरज आहे. सध्या माणुसकी म्हणून गावातील असतील किंवा आसपासचे असतील हे मदत करतायत, परंतु जो संसारच आता उठला आहे तो संसार बसवण्यासाठी शासनानं तातडीनं मदत करणं गरजेचं आहे.
समलता विकास गायकवाड.
काय कुठं राहत होता तू? बर, कुठपर्यंत पाणी आलं?
आमच्या घरात.
बरं, काय काय नुकसान झालं?
आमचं समरस.
समजा नुकसान झालं. ठीक या. थांबा थांबा थांबा.
आता सध्या घराने सुद्धा बस वाटत नाही, ती वास घाण येते सगळं मासन भूमीन विंचून असलंच आहे.
हा,
काही घर बुडलेलं आहे.
मालक आहेत, त्यांचे मालक आहेत हे घर.
थोडं एवढं दिसतंय, काल तर काही दिसत नव्हतं.
इकडे या. सोयीचं कुठलं आहे बघ. सावकाश सावकाश बरं का, रस्ता हे तुमचा पहिला ओळखीचा कुठं आहे ते बघा. हा,
घरात नाग निघाला. सामान आणायला गेले की त्या शोच्या झाडावर दोन दोन झाडावर दोन नाग.
आता घर कुठं आहे तुमचं? घर कुठं आहे? बरं, सगळं आता पूर्णपणे पाण्यातच आहे. हा, म्हणजे घराच्या वरच्या पत्र्याच्या वर पाणी होतं.
काल काही दिसत नव्हतं, आज थोडंफार दिसतंय तरी, पण काल काही दिसत नव्हतं.
येते का जायला?
नाही, तिकडे अजून जायला येत नाही तिकडे.
बर.
पिशव्या सुद्धा पाण्यात वाहायला दिसायला लागल्या त्या घरातल्या पिशव्या सुद्धा.
1000 लिटरचा.
कुठपर्यंत गेलं घराला पाणी?
आमच्या माळ्या लेवल पाणी गेलं होतं.
माळ्या लेवलला गेलं पाणी.
बरं, काय काय नुकसान झालंय?
नुसतं सगळंच भिजलंय, चोप हे सगळंच भिजलेलं आहे इथं. खाण्यापिण्याचं सगळं पूर्ण भिजलेलं आहे आता.
आता आम्हाला
काही सध्या नाही, सध्या
सगळं भिजलेलं आहे.
सगळं भिजलेलं आहे पूर्ण.
सगळं माळ्या लेवल पाणी आहे.
कपडे सगळे बोरी टाकलेली आहे ती समजी, गहू ज्वारी सगळं भिजले.
आलंय का तेवढी एक डझन केळी आणि वडा ही खायला आले, बाकी आमच्या पुस्तक काय पोचले, दोन बिसलरी आणि दोन पारली पुढं वैरण ही सगळं गेलं.
सगळं गेलं बरं.
आमची सगळी झाली.
जनावर काय होती का?
जनावरे पाच आहे ती म्हशी.
बर, काय त्याचं काय झालं?
ती वरी नेऊन बांधलेली, ती एक गेलेली आहे फक्त बारकी.
एक वाहून गेली काय?
नाही, वाहून नाही गेलेली.
बर.
जनावर कुठे मिशन गेली वाहून?
कुठे मशीन गेली?
लय नुकसान झाली भाऊ.
कुठं जातो लोकांच्या घरात?
ते दाखवा सर.
तसंच येतोय.